नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. गावाला पुराचा वेढा आणि गर्भवतीला लागल्या प्रसूतीच्या कडा. अखेर त्या गर्भवतीला दवाखान्यात भरती करण्यास प्रशासनाला यश. गावाला पुराचा वेढा आणि गर्भवतीला लागल्या प्रसूतीच्या कडा. अशा वेळी काय करावे काय नाही, परिवाराची चिंता वाढली आणि गावातील कार्यकर्त्यांनी आपापल्या वरिष्ठांना फोनाफोनी करणे सुरू केल्याने प्रशासनाला कळताच तेही कामाला लागले. अखेर 7 तासानंतर प्रशासनाला यश आले आणि ती गर्भवती दवाखान्यात प्रसूतीसाठी दाखल झाली. चुलबंद नदी तीरावर वसलेल्या जुनी बोथली गावाला पुराने वेढा घातला. चारही बाजूचे रस्ते बंद झाले. नदीवरील पूलही पुराखाली गेल्याने जाण्या येण्याचा मार्ग बंद झाला. अशातच जुनी बोथली येथील मेघा राहुल मिसार या गर्भवतीला प्रसूतीच्या कडा येऊ लागल्या. आता तिला 6 किलोमीटर दूर असलेल्या सरकारी दवाखान्यात भरती कसे करायचे या विवंचनेत परिवार पडला असताना तालुका भाजप अध्यक्ष सरपंच प्रमोद प्रधान यांना मोबाईलद्वारे कार्यकर्त्यांनी माहिती दिली. तात्काळ प्रमोद प्रधान यांनी सकाळीच तहसीलदार वैभव पवार यांना सूचना देऊन एका बोटीची व्यवस्था करून देण्याची विनंती केली. त्यानुसार तहसीलदार वैभव पवार यांनी तत्परता दाखवून तहसील कार्यालयातील बोट नेली. मात्र ती अचानक खराब झाल्याने पुन्हा पेचप्रसंग निर्माण झाला. तहसीलदार पवार यांनी तात्काळ भंडारा येथे जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधून बोट मागितली. तब्बल 7 तासानंतर भंडारा येथून बोट आली आणि मग त्या गर्भवतीला गावातून आणण्याची धावपळ सुरू झाली. याचवेळी साकोली उपविभागीय अधिकारी अश्विनी मांजे, पोलीस उपविभागीय अधिकारी सिडाम हे सुद्धा उपस्थित झाले. तात्काळ SDRFच्या पथकाने धर्मापुरीवरून बोटीने नदीतून मार्ग काढून जुनी बोथली गावात गेले. तेथून त्या गर्भवतीला सोबत घेऊन आले आणि तात्काळ तिला बारवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले. सरपंच प्रमोद प्रधान यांच्या प्रयत्नाने आणि तहसीलदार वैभव पवार यांच्या तत्परतेने अखेर त्या गर्भवतीला दवाखान्यात प्रसूतीसाठी भरती करण्यास यश आले आणि सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य प्रदीप उईके, पंचायत समिती सदस्य मधुर उके, नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम यांनीही मोलाचे सहकार्य केले.